बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा, आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, कोणत्याही कार्याच्या मुळाशी गेल्याशिवाय व सत्य असत्य जाणल्याशिवाय कधीच कुणाला वाईट वक्ते व शंका घेऊ नये बांधवांनो. उदाहरणार्थ, एका गावामध्ये 4-5 भावाचं असं कुटुंब होतं. कुटुंब राहत होतं, गुन्ह्या गोविंदानं राहत होतं. ते कुटुंब त्या सगळ्या भावाचे लग्न होईपर्यंत, म्हणजेच त्याच्या आईवडिलापासून त्या सगळ्या भावाचे लग्न होईपर्यंत 10-20 वर्षे एकत्रच राहिलं. मस्त दोघं भाऊ आपले सर्व भाऊ एकत्र काम करायचे, हे करायचे, सर्वांची सोबत प्रेमानं जिव्हाळ्याने त्या जावाभावा राहायच्या आणि एकत्रित राहून मस्त कामधंदा करायच्या. असं सर्व काही त्यांचं सुरळीत चालू होतं, व्यवस्थित चालू होतं. असेच दिवसामागून दिवस गेले, दिवसामागून दिवस गेले. मग काही कारणास्तव काही काहीचं पटेना, काही काहीचं पटेना, वादविवाद होऊ लागले या कारणाहून त्या कारणाहून, म्हणजे काम असं कामाधंद्याहून, याच्याहून त्याच्याहून, किंवा शेती बाड्याहून, तू कर काम मीच करतो काम, असं या काही कारण बारीक सारीक कारणावर वादविवाद व्हायचे. मग त्या 4-5 भावांना असं ठरवलं की सामायिक त्याच्या घरच्या घरी बसले आणि त्यांनी असं ठरवलं की आपण काय करूया, तर आपण घरच्या घरीच असं करूया की आपण अलग अलग निघूया. मग ते घरच्या घरी त्यांनी ठरवलं आणि अलग निघले. त्यातील एक लहान होता, त्याला व्यवहारातील काहीच ज्ञान नव्हतं, कारण ते मोठ्या भावात सगळे कामधंदा पाहायचे, व्यवहार करायचे. एक शेती पाहायचा, एक ट्रॅक्टर पाहायचा, एक कोण असे त्याचे बिझनेस होते. एक ट्रॅक्टर पाहायचा, एक गाडी पाहायचा, म्हणजे असे आणि एक असे करायचा. ते लहानाच होता, तो फक्त शेतीतले कामधंदेच करत होता, कष्ट होता तो. मग त्याला व्यवहारिक ज्ञान नव्हतं. मग त्यानं काय केलं, त्याला एकेकाला 10-10 एकर जमीन वाटून आली आणि जमीन वाटून आल्यानंतर त्यांनी एका गावातील मोठ्या माणसाला, गरीब माणसाला तो रोजंदारीने त्याच्याकडे ठेवत होता आणि रोजंदारी ठेवत होता. ठेवता ठेवता मग तो रोजंदारी ठेवत होता आणि त्याच्याकडून काही सल्ले घेत होता शेतीकडून, बाबा आपण या पीक काय पेरावं, कसं पेरावं, कसं काय करावं, सल्ले घेत होता. आणि त्यानं सांगितलं ते खत बी आणणं, हे करणं, फवारणीवर औषध आणणं, हे सर्व काही करत होता त्याच्या म्हणण्यानुसार. असं करता करता मग त्याच्या एकमेकाच्या घरी जाणं येणं सर्व काही वाढलं होतं. दोघांच्याही घरी येणं, बसणं उठणं आणि सर्व काही व्यवस्थित चालू होतं.
मग तो गरीब यायचा माणूस त्याच्या वावरात कामधंदा करायचा, तो यायचा, बसायचा, करायचा. तर मग त्या गावातील काही तुकार पोरांनी त्या गरीब माणसावर शंका घ्यायला सुरुवात केली की हा याच्या घरी काहून येतो, कशामुळे येतो, याचा याचा काय संबंध असतील याच्या बायकोचे, असं तसं म्हणजे वेगवेगळे संशय घ्यायचे, हे करायचे, त्याची हसी मजाक उडवायची, हे सगळं काही करायचे. मग ही चर्चा एक दिवस त्या माणसाच्या कानावर गेली, त्या माणसाच्या कानावर गेली. आणि त्या माणसाच्या कानावर गेल्यानंतर त्यांना असं ठरवलं की आपण भांडण तंटा न करता परीक्षाच घेऊया यांची, यायचं खरंच काय चाललं परीक्षा घेण्यासाठी. मग त्यांना सांगितलं की मी कामाला चाललो शेताकडे जातो, हे करतो. मग घरात दळण नव्हतं, हे नव्हतं, बाबा आपल्या शेतात लाईट येणार आहे म्हणून नवरा पाईप बदलाय गेला, म्हणून त्या बाईनं त्या गरीब माणसाला बोलवून घेतलं फोन करून की बाबा घरी ये दादा, कारण ती त्या बहीण भावाचं त्या नातं चालू होतं त्याचं. मग घरी बोलवलं आणि त्याला दळण आणण्यासाठी पाठवलं, दळण आणून दिलं, जरासं किराणा आणून दिला, सर्व काही त्यानं काम केले. काम केल्यानंतर म्हणजे घरी आला, बसला. त्यानं मग त्या बाईने चहा पाणी केलं. तर याने त्या माणसानं शेतात न जाता म्हणजे घरी आला. घरी आला तर हे असं पाहिलं त्यानं, पाहिल्यानंतर मग त्या बाईला ते असं दोघांना पाहिल्यानंतर बोलू लागला, असं काहून तसं काहून काहून असं तसं. मग त्या बाईनं आणि त्या माणसाने सांगितलं, बाबा असं असं पाय, त्या बायकोवर मला दळण आणायला पाठवलं, दळण नेऊन ठेवलं, आता किराणा आणला, किराणा आणून ठेवला आणि मग चहा ठेवला आणि बसलो. म्हणजे त्याच्यावर त्याची जी शंका होती ते शंका त्याने निरसन केलं, ते शंका त्याने तेच मिटवली आणि भांडण न करता तिथे ते हे झालं. म्हणून मला सांगायचं तात्पर्य बंधुवांनो एवढंच की कोणत्याही कार्याच्या मुळाशी गेल्याशिवाय व सत्य असत्य जाणल्याशिवाय कधीच कोणासोबत वादविवाद करू नका आणि माणसे तोडू नका. एवढं ठिकाणी सांगितलं. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं म्हणजे तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणतरी काम पण असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठे ना कुठे माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्याचा का पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं. एवढं सांग म्हणून धन्यवाद पूर्ण ऐकल्याबद्दल.